नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच 12व्या हिंद केसरी झालेला बकासुर मित्रांनो, त्या चोराडे ओपनच्या जंगी मैदानामध्ये मित्रांनो उद्या येतोय. तर सर्वांना आतुरता असते ती म्हणजेच बकासूरने कोणत्या गटात पळेल. पण पावती क्रमांक फक्त मित्रांनो सांगत होते, त्यामुळं नक्की कळालं नाही. पण नक्की आपला बकासुर कोणत्या गटात पळेल तर मी तीच सांगणार आहे मित्रांनो, आपल्या बकासूरचा गट क्रमांक आणि पावती क्रमांक किती. तर बकासुर मित्रांनो आपल्याला पळते दिसेल ती म्हणजेच गट क्रमांक 78मध्ये आणि तास क्रमांक 9मध्येच मित्रांनो आपल्या बकासूरची पावती आलेली. बॅड लक आहे, तुम्ही बघू शकता आपल्या बकासूरचं पब्लिकनीच गाडी मित्रांनो आहे ना तर लागली आहे आपल्या बकासूरची. आणि त्याच्यावर पायरा कोण आहे तर चिक्या, कारुंड एक्सप्रेस चिक्या A1 जोडी मित्रांनो आपल्याला उद्या पैत्याने दिसणार आहे. ह्या जोडी मित्रांनो टॉपमध्येच पळत तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला उद्या पैत्याने दिसणार आहे. आणि पावती क्रमांक मित्रांनो 101 पावती क्रमांक आहे. तर उद्या नक्कीच आपला बकासुर मित्रांनो कमबॅक करेल. पण असं मित्रांनो असं वाटतंय आपल्याला की 78 गट क्रमांक 78मध्ये आपला बकासुर पैत्याने दिसणार नाही. पण कोणत्या माझ्या अंदाजे मित्रांनो 1 ते 25च्या आतच आपल्याला बकासुर पैत्याने दिसेल. गट क्रमांक मित्रांनो 10मध्ये किंवा 15च्या आसपासच आपला बकासुर पैत्याने दिसणार आहे. सर्वांना उत्सुकता असते मग की कोणत्या गटात पळेल, तुम्हाला माहिती आहेच बकासुर मित्रांनो जवळजवळ असतो ना तर 10 ते किंवा 20च्या अंतरात मित्रांनो आसपास पळतो, तुम्हाला माहिती आहेच. 10 1 ते 20च्या आतच आपला बकासुर आपल्याला पळते दिसेल. गट क्रमांक 78मध्ये मित्रांनो पावती निघाली. पण असं वाटतंय आपल्याला की आपल्या 1 ते 15च्या आतच आपला बकासुर पळते दिसेल. तुम्हाला काय वाटतं नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन अपडेटमध्ये. आपल्या बकासुर उद्या येतोय मैदान गाजवायला. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे जवळजवळ किती मैदानमध्ये आपल्या बकासूरची हार झाली, पण मात्र पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करणार आणि ती पण जोरात कमबॅक करणार उद्याच्या मैदानामध्ये, चोराडे मैदानामध्ये, ओपनच्या मैदानामध्ये. कारण की तुम्हाला माहिती आहे बकासूर काय आहे. ही जोडी तेव्हा तेव्हा पाहिली तेव्हा तेव्हा या जोडीला टॉपचं स्पीड लागले, तुम्हाला माहिती आहे. ह्या जोडीने एकच नंबर केला आहे, त्यामुळे A1 जोडी उद्या पळते मित्रांनो. दोन्ही पण खूप खूप मित्रांनो अभिनंदन दोन्ही पण, कारण ही पुन्हा एकदा ही जोडी मित्रांनो पळताना आपल्याला दिसणार आहे. आणि उद्याच्या मैदानामध्ये आपल्या दोन्ही पण खूप खूप शुभेच्छा देतो मित्रांनो. उद्या नक्कीच या जोडीने काहीतरी करायला पाहिजे. आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. आपला बकासूरचा गट क्रमांक 78 मध्ये तास क्रमांक 9 वरती मित्रांनो आपल्या बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे, म्हणजे गट क्रमांक आहे मित्रांनो, त्या गटात आपला बकासूर पळते दिसेल. आणि पावती क्रमांक 101 मित्रांनो 101 वर आपले पावती क्रमांक आहे आपल्या बकासूरची, जे ह्या गटात मित्रांनो पळते दिसेल किंवा 1 ते मित्रांनो 20च्या आत एखाद्या वेळेस आपला बकासूर पैत्याने दिसायची शक्यता आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे बकासूर मित्रांनो 1 ते 20च्या 15च्या आतच पैत्याने आपल्याला दिसतो. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं नाही कोणत्या गटात पैन आपला बकासूर, नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण की बकासूरची का मित्रांनो गट क्रमांक निघालाय, बकासूरचा गट क्रमांक आहे, गट क्रमांक मित्रांनो आहे ते म्हणजे 78मध्ये आणि तास क्रमांक 9 वरती आपल्याला बकासूर मित्रांनो पैत्याने दिसेल. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. बकासूरने कोणत्या गटात पळेल तुम्हाला सांगितलं. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की असे नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.